बाबा, नाव काय आपलं?
छगन सेवा राठोड.
गाव कुठलं?
बल्हाणे, धुळे जिल्हा.
धुळे जिल्हा. इकडं कसे काय?
ऊसतोडीला.
आणि ऊसतोडीचं काम करत. काय झालं होतं नक्की?
नक्की डिलिव्हरीचं पोट दुखत होतं.
कधी?
परवा दिवशी.
हां, पोट दुखायला लागल्यावर काय केलं?
काही नाही, हॉस्पिटलला पाठवलं होतं.
कुठल्या?
आपल्या नारायणगावाच्या, हे नवीन नाही का?
सरकारी?
सरकारी.
सरकारीमध्ये. बरं, मग काय झालं?
त्यांनी घेतले नाही तिथं.
कशामुळं?
काय सोय नाही म्हणे इथं.
सोय नाही. नारायणगावचं सरकारी रुग्णालय आहे, तिथं डिलिव्हरीची सोय नाही असं म्हटले ते. मग काय केलं तुम्ही?
मंचरला पाठवलं.
उपजिल्हा रुग्णालय आहे सरकारीचे ते पण.
हां.
हां, तिथं गेल्यावर काय झालं?
नाही म्हणते पुण्याला.
ते काय नाही म्हटले?
ते म्हणजे बाळ दिवस कमी आहे.
बरं.
संपूर्ण दिवस झाले नाही.
हां हां.
तर बाळाचं वजन कमी येईल, बाळ
दगावू शकतो. पण ते एवढं मोठं सरकारी रुग्णालय आहे मंचरचं, तिथं एक अशा काही सुविधा नव्हत्या का अशी?
काय माहिती आता सुविधा, त्यांना कल्पना, आपल्याला काय कल्पना.
तुमच्याशी बोलले होते का कोणाशी बोलले होते ते?
यांच्याशी.
काय बोलले ते?
आपण गेला नाही तिकडे मध्ये बाई गेलती आमची बाई.
का बाई काय केले हो?
सोय नाही आहे म्हणे ते बाळा ठेवायला.
काचाची पेटी.
काचाची पेटी नाही आहे तिथं.
काचाची पेटी नाही म्हणून. मग काय केलं तुम्ही?
मग इथं आले.
वापस आलो, वापस आलो.
वापस आले.
तिथून.
मग तुम्ही पुण्याला पण गेलते?
जाणार होते, परत आला.
पुण्याला जाणार होते.
आणि पुण्याला नाही गेले.
जात होते.
आणि ते सोशल बोर्ड
जात होते, पण तिकडे गेले नाही. त्याने म्हणलं ते चांगला दवाखाना नाही सोसांचं.
इथं यायला कोणी सांगितलं मग?
कोणी नाही, ते डॉक्टर घेऊन, ते गाडीवालाच घेऊन आले होते.
ॲम्ब्युलन्सवाला मग तुम्हाला इकडे घेऊन आला कुठं? खैरे हॉस्पिटल नारायणगाव.
नारायणगाव.
मग इथं किती वाजता आले तुम्ही?
6 वाजता येतो मला.
5ला, 4ला.
आत्र्याला जायचे 6 वाजे.
मी या टायमाला.
नाही, 5 वाजून गेले असेल.
5 हां. आम्ही इथं आल्यानंतर काय म्हटले डॉक्टर?
लगेच जमा केलं.
लगेच जमा केलं. आणि किती वेळाने डिलिव्हरी झाली मग?
6, 6:30ला झाले असेल.
6, 6:30 झाली पण. आणि आता बाळ बाळंती सुखरूप?
<laughs> सुखरूप आहे.
एकदम सुखरूप ना? ताई, तुमची एवढी धावपळ झाली, तुम्ही घाबरले नाही का? नाही.
का परला दोन पोरगे आहे.
हां, मग तुमचा जीव घाबरा उभरा झाला?
कशाला घाबरणार, देव आहे.
देव आहे.
ते आहे तर तोपर्यंत कशाला हे करायचं?
आणि मग इथं आल्यानंतर डॉक्टर काय म्हटले?
काहीच नाही म्हणले. ते याचा ते गाडीमध्ये नाही का आमलोस, त्यांच्यामध्येच या पिशवी फुटले होते, पिशवीचा तोंड पूर्ण पोरी पुरा बाहेर बाहेर निघायला लागले होते.
ॲम्ब्युलन्स. हां हां
मग लगेच घेतले.
अशा परिस्थितीत डॉक्टर लहू खैरेंनी तुम्हाला आतमध्ये घेऊन तुमची पूर्ण डिलिव्हरी केली.
हां. हां, केलं. आभार मग खूप आभार आहे त्यांचा.
डॉक्टरांचे.
देवसारखं भेटले ना त्यांनी. एवढा हे आहे तसं आहे, हे निघते तसं काय नाही. देवाच्या कृपानं सगळं चांगलं झालं. काय बी उगाच हे डॉक्टर ते डॉक्टर हे बोलते ते बोलते. गेलं, चांगलं झालं. पोरी बी बरं आहे, मी बी बरं आहे.
डॉक्टरनी जर न गेला असतं तर ते डॉक्टराचा लई आभार आहे आम्हाला. त्यांनी घेतलं तर बरं झालं. आमचं कोण आहे इथं? आम्हाला डॉक्टरनी पैसे बी दिले, पावडर वगैरे घ्यायला, कपडे घ्यायला पोराला.
डॉक्टरांनीच पैसे दिले तुम्हाला?
हां, डॉक्टरनीच दिले आम्हाला.
सर नमस्कार.
नमस्ते.
काल एक डिलिव्हरीचं पेशंट ऊसतोड कामगारांचा आलं, नक्की काय विषय होता तुमचा?
राठोड म्हणून या कारखान्यावरती, साखर कारखान्यावरती ऊसतोड कामगार करणाऱ्या महिला होत्या. अचानक त्यांचे नातेवाईक संध्याकाळी, ते काल संध्याकाळी एक 4च्या दरम्यान आमच्याकडे आले. त्यांनी सांगितलं की आमच्या बाईला डिलिव्हरीचा त्रास होत आहे, तर आपण घ्याल का? तर मी म्हणलं आतमध्ये घेऊन या, पाहूया काय आहे. तर आतमध्ये घेण्यात आलं, त्यावेळेस त्यांच्या अंगावर ऑलरेडी पाणी जात होतं. तपासणीच घेतल्यानंतर कळलं की बाळाचं डोकं बाहेर आलेलं होतं जरा. तपासल्यानंतर की डिलिव्हरी होण्याच्या परिस्थितीमध्ये होती. आल्यानंतर आम्ही तपासलं आणि हार्डली एक 15 मिनटामध्ये डिलिव्हरी झाली. पण अशा स्टेजला वगैरे की त्यांची परिस्थिती खूप नाजूक असल्यामुळे, गरीब असल्यामुळं की आम्ही त्यांना आतमध्ये घेतलं. परंतु की त्यांना चौकशी केली त्यावेळेस समजलं की ते काल सकाळपासून पूर्ण हॉस्पिटलमध्ये, बऱ्याच हॉस्पिटलमध्ये ते फिरण्यात आले होते. तर त्यांची डिलिव्हरी नॉर्मल झालेली आहे, बाळही चांगलेलं आहे, काही चिंतेची आवश्यक गरज नाही आत्ता तशी.
मी त्यांच्याबरोबर बोललो. त्यांनी अगदी म्हणजे तुम्ही कपडे घेण्यासाठी, बाळाला पावडर वगैरे घेण्यासाठी सुद्धा पैसे दिले असं ते बोललेले आहेत.
नाही, ते जे डिलिव्हरी झाली हे त्यानंतर मुलगी झालेली होती, तर मुलींबद्दल मला नेहमी आस्था असते, त्यामुळे मी त्यांना हे सर्व काय केलेलं होतं. कारण मुलगी जन्माला आली हे एक चांगलंच आहे म्हणून हे सर्व करण्यात आलं होतं.